माजी क्रिकेटर अझरुद्दीन यांना मंत्रिपद, तेलंगणामध्ये मोठे उलटफेर. तेलंगणा सरकारमध्ये लवकरच मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तेलंगणातील काँग्रेस सरकार नेमकं कोणत्या नेत्याला मंत्री होण्याची संधी देणार असं विचारलं जात होतं आणि असं असताना आता येथील सत्ताधारी काँग्रेसने सगळ्यांनाच अचंबित करणारा निर्णय घेतलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार तेथे विधान परिषदेवर आमदार म्हणून गेलेल्या माजी क्रिकेटपटू मोहम्मद अझरुद्दीन यांना मंत्रिपद मिळणार आहे. आगामी काळात होणारी जुबिली हिल्स विधानसभा पोटनिवडणूक लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आल्याचं बोललं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार येत्या एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अझरुद्दीन यांचा मंत्रिमंडळात समावेश केला जाणार आहे. अकरा नोव्हेंबर रोजी जुबली हिल्स विधानसभा पोटनिवडणुकीसाठी मतदान होणार आहे. हे आणि हीच बाब लक्षात घेता अल्पसंख्याक समाजाचे प्रतिनिधित्व म्हणून अझरुद्दीन यांना मंत्रिपद दिले जाणार आहे असे सांगितले जात आहे. जुबली हिल्स या मतदारसंघात मुस्लिम मतदारांची संख्या लक्षणीय आहे. ही निवडणूक जिंकायची असेल तर मुस्लिमांची मतं मिळणं गरजेचं आहे. त्यामुळेच काँग्रेसने हा निर्णय घेतल्याचं राजकीय जाणकार सांगत आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.